नवीन चष्माचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकोणतीस टक्के सवलत, पोलराईज सनग्लासेस चाळीस ते पन्नास टक्के सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. कोणत्याही ब्रँडेड फ्रेम्सवर मिळवा पन्नास टक्के सूट. आजच भेट द्या चष्मागृहाला. आमचा पत्ता: सत्याऐंशी टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. मोबाईल नंबर सात शून्य तीन शून्य सात आठ पाच सात पाच सात.
मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी अटकेची भीती दाखवून तोतयांनी सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला तब्बल तेहतीस लाख पन्नास हजार रुपयांना घातला गंडा. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी डिजिटल अटकेची भीती दाखवून तिघा तोतयांनी सांगलीतील सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला तब्बल तेहतीस लाख पन्नास हजार रुपयांचा गंडा घातला. हा प्रकार दिनांक चौदा ते पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत घडला. याबाबत किरण अनंत कुलकर्णी, वयवर्ष एकाहत्तर, राहणार गौरीशंकर नागराज कॉलनी, विश्रामबाग यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी संशयित रवी जाधव, sub inspector, Delhi crime branch cyber शाखा, निखिल श्रीवास्तव, प्रॉसिक्युटर, दिल्ली क्राईम ब्रँच आणि हेमराज कोळी, टिळकनगर पोलीस ठाणे, मुंबई यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. घटनेची माहिती अशी की फिर्यादी किरण कुलकर्णी हे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत. त्यांना दिनांक चौदा रोजी संशयितांचा दूरध्वनी आला. त्यांनी आम्ही पोलीस अधिकारी असल्याचं बतावणी करून मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी तुम्हाला अटक होऊ शकते अशी फिर्याद कुलकर्णी यांना भीती घातली. अटक टाळण्यासाठी बँकेतील आरटीजीएसच्या माध्यमातून पस्तीस लाख पन्नास हजार रुपये पाठवले. मात्र कालांतरानं आपली फसवणूक झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आले. पोलिसांनी फिर्याद दाखल करून घेतली आहे.